श्रीगोंदा तालुक्यातील ओंकारचे प्रथम बॉयलर अग्निप्रदीपन व मोळीपूजन उत्साहात संपन्न. उसाला जिल्ह्यात उच्चांकी भाव देऊ, चेअरमन बोत्रे पाटील यांचे प्रतिपादन. आपले सर्व युनिट अतिशय चांगल्या प्रकारे चालू असून त्या माध्यमातून आपण सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर देऊ. दिवाळीला मोफत साखर याचे सर्व श्रेय मी कारखान्याचे सर्व पदाधिकारी कर्मचाऱ्यांना देतो. चालू गळीत हंगामातही जिल्ह्यात एक नंबरचा भाव ओंकारच देईल असा विश्वास ओंकार ग्रुपचे सर्वेसर्वा बाबुराव बोत्रे पाटील यांनी शेतकऱ्यांना दिला. देवदैठण येथील Omkar sugar and allied industries private limited unit number 7च्या boiler अग्निप्रदीपन व मुळीपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. संचालिका रेखाताई बोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. ते पुढे बोलताना म्हणाले की तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेला संपूर्ण ऊसाचे गाळप व्हावे, त्यांची अडचण होऊ नये व शेतकऱ्यांना चांगले दिवस पाहावयास मिळावेत या दूरदृष्टीने माजी आमदार बबनराव पाचपुते यांनी सुरू केलेला मोठा कारखाना व शेतकऱ्यांचे स्वप्न आम्ही ओंकार ग्रुप व गौरीच्या माध्यमातून पूर्ण करू, असे ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी आमच्या LSS न्यूजच्या सहसंपादकाशी बोलताना आपले मत व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की
आज ओंकार शुगर अनॅलायटेड प्रायव्हेट लिमिटेडचा देवदैठण गळीत हंगाम, पहिला गळीत हंगामचा बॉयलर अग्निप्रथम आणि मोळी टाकण्याचा कार्यक्रम आज रोजी संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी या भागातील सर्व शेतकरी, आमच्या ओंकार ग्रुपचे सर्व कर्मचारी आणि ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला ह्या छोट्या छोट्या लहान मुली किंवा लक्ष्मी म्हणता येईल त्यांना आपल्या त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम संपन्न केला आहे. ह्यावर्षी हा कारखाना थोडा उशिरा चालू झाला असला तरी या भागातील सर्व ऊस संपेपर्यंत हा कारखाना चालवण्याचा आमचा मानस आहे. गौरी शुगरला जो आम्ही बाजार देऊ तोच बाजार ह्या ओंकार शुगरला आम्ही इथं देणार आहे. आणि हा कारखाना 2200 ते 1800च्या दरम्यान रोज आणि ह्या भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे फक्त की सर्वांनी थोडं थांबलं पाहिजे आणि प्राधान्य हे आडसाली ऊसाला दिलं पाहिजे. आणि आडसाली ऊस झाल्यानंतर सर्वांचा खोडवा पूर्ण क्षमतेने आमचा इथं नाही गेला तरी गौरीला असा दोन्ही कारखाना मिळून श्रीगोंदा तालुक्यातील कोणताही ऊस नाही राहील असे आम्ही या तालुक्याचे नेते मोहनरावजी पाचपुते यांनी जो कारखान्यासाठी लोकांच्या सेवेसाठी किंवा लोकांचा ऊस जावा आणि लोकांना त्रास होऊ नये ऊस जाण्यासाठी त्याच्यासाठी कारखान्याच्या स्थापना केलेली, तोच मानस आम्ही पूर्ण करण्यासाठी किंवा तेच ध्येय आम्ही पुढे घेऊन जात आहे आणि भागातील कोणत्याही शेतकऱ्याला त्रास होणार नाही श्रीगोंदा तालुक्यातील, ह्याची काळजी 100% आम्ही घेऊ.
उच्चांकी भाव दिला जाईल असे बोत्रे यांनी सांगताच उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांना आनंदाने प्रतिसाद दिला. यावेळी दिनकर पंदरकर, सुनील महाडिक, सोमनाथ खेडकर, सुनील घेराडे, अशोक ईश्वरे, भास्कर कदम महाराज आदींनी ओंकारच्या गळीतास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास प्रशांत बोत्रे, सचिन चौधरी, रवींद्र शिंदे, इंद्रभान खेडकर, काशीनाथ कौंठाळे, केशव महाडिक, नारायण निंबाळकर, सतीश दावडे, गणेश डोईफोडे आदी कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गौरीचे व्यवस्थापक रोहिदास यादव यांनी केले, तर ओंकारचे व्यवस्थापक अजित देशमुख यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी LSS news Maharashtra.